नमस्कार. कपाशीवर सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजेच आता 15 ते 17 ऑगस्ट ही तारीख आहे, यामध्ये काय होत आहे की आपल्या कपाशीवर थ्रिप्सचा अटॅक हा जास्त दिसून आलेला आहे. तर थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे, तर याला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला कोणती औषधांचा उपयोग आपण करायला पाहिजे? ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधली कपाशी छोटी असेल आणि दुसरी फवारणी असेल तर अशा शेतकऱ्यांनी फिप्रोनिल 5% उपयोग तुम्ही करू शकता. दुसरी किंवा तिसरी फवारणी असेल तर तुम्ही याच्यामध्ये अपाची किंवा ऑक्झॅलिस 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी उपयोग करू शकता. म्हणजे याच्यामध्ये मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी अशा चारही किडी याच्यामध्ये कव्हर होईल, कारण फ्लोनिकामिड 15% आणि फिप्रोनिल 15% आहे. त्यानंतर तुमची तिसरी किंवा चौथी फवारणी असेल आणि थ्रिप्सचा अटॅक जास्त असेल तर तुम्ही याच्यामध्ये पोलीस 6 ते 8 ग्रॅम उपयोग करू शकता. इमिडाक्लोप्रिड 40% प्लस फिप्रोनिल 40% असे दोन घटक आहे. म्हणजे तुमच्या कपाशीवरचा आलेला जे थ्रिप्स आहे तर हा इथे 100% कव्हर होईल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून आपल्या पेजला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.